नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता अनालायझर्स. मित्र हो, आज आपण दूध का दूध आणि पाणी का पाणी करणार आहोत. म्हणजे जे काही चर्चा चालली आहे त्या चर्चेतलं सत्य तुमच्या समोर मला मांडायचं आहे. दिशा मृत्यू प्रकरणामध्ये जेव्हा दिशाच्या वडिलांनी कोर्टामध्ये शपथपत्र दाखल केलं तेव्हा त्यावर वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या. हा राजकीय डाव आहे, अमुक आहे, हे षडयंत्र आहे, या स्वरूपाच्या गप्पा मारल्या जाऊ लागल्या. अर्थात ज्यांच्यावरती आरोप झाले त्यांना बोलण्याचा अधिकार आहे, पण जे बोलताय ते वेगळं आहे आणि सत्य काही वेगळंच दिसतंय, हे सुद्धा एक वास्तव आहे. मांडलं काय जात आहे आणि सत्य काय आहे हे आपल्याला बघायला पाहिजे. म्हणूनच हा आजचा दूध का दूध पाणी का पाणी हा एपिसोड मी घेऊन आलो आहे. यात मला कोणी दोषी आहे असा आरोप करायचा नाहीये. यात मला अमक्याला शिक्षा झालीच पाहिजे आणि त्यांनीच खून केलाय असा दावा करायचा नाहीये. फक्त जे मांडलं जात आहे आणि जे वास्तवात आहे ते तुम्हाला दाखवून द्यायचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण जाऊया थेट Aaditya Thackeray यांच्या विधानाकडे. Aaditya Thackeray आधीपासून एक दावा करतायत, ते म्हणजे या मृत्यू प्रकरणाच्या वेळेला मी तिथे हजर असणं शक्य नाही, कारण माझे आजोबा माधव पाटणकर म्हणजे रश्मी ठाकरे यांचे वडील माधव पाटणकर यांचा मृत्यू झालेला होता. माझ्या आजोबाचा मृत्यू झालेला असल्यामुळे मी दवाखान्यात होतो, हॉस्पिटलला होतो, हे ते सांगतायत. अशा अर्थाचा बाईट त्यांनी मीडियाला सुद्धा दिलेला आहे. रेकॉर्डवर तर ते सांगतातच, पण मीडियाला सुद्धा दिलेला आहे. एवढंच नाही तर त्या बाईटमध्ये ते मीडिया पर्सनची म्हणजे त्या पत्रकाराची सुद्धा साक्ष काढतात. जरा बघा,
तुम्हाला पण माहिती आहे, मी पण तिथेच होतो. एक महत्वाची गोष्ट आहे, आपण सगळे तुम्ही बघितलं असेल, माझे आजोबा त्या दिवशी गेलेले. ही सत्य गोष्ट आहे. तुम्ही पण होता. हा आजोबा बरोबर हॉस्पिटलला आपण सगळे तिथे होता. तुम्ही पण, तुमचा मेसेज होता मला, तुमचा मेसेज होता की आम्ही पोचलोय हॉस्पिटलच्या खाली.
बघितलं? आता मी तुम्हाला तारखा दाखवतो. हे ऐकल्यावरती प्रश्न असा पडतो की अं, बिचारे Aaditya Thackeray आपल्या आजोबाच्या मृत्यूनी दुःखी असताना, हॉस्पिटलमध्ये असताना, त्यांच्या अंत्यसंस्कारामध्ये व्यस्त असताना त्यांच्यावरती एखाद्या गुन्ह्यात लिप्त होण्याचा आरोप कसा काय केला जाऊ शकतो असा प्रश्न आपल्याला पडतो.
Aaditya Thackeray सहभागी आहेत की नाही हे तपास यंत्रणांचं काम आहे, माझं काम नाही आहे. मी फक्त विसंगती दाखवतोय, हा मी फक्त विसंगती दाखवतोय. तारखा बघूयात. Disha Salian मृत्यू झाला ती तारीख होती आठ जून दोन हजार वीस. आठ जून दोन हजार वीस. सुशांत सिंग राजपूत मृत्यू झाला ती तारीख होती चौदा जून दोन हजार वीस. आणि माधव पाटणकर यांचा मृत्यू झाला ती तारीख होती पंधरा जून दोन हजार वीस. त्यावेळी अनेक लोकांनी ट्विटरवर, फेसबुकवर श्रद्धांजली अर्पण केली होती, ती सुद्धा दाखवतो. म्हणजे क्लिअर, माधव पाटणकरांचा मृत्यू पंधरा जूनला झालाय, दिशाच्या मृत्यूच्या नंतर सात दिवसांनी झालाय, सुशांत सिंग राजपूतच्या मृत्यूनंतर दुसऱ्या दिवशी झालाय. याचा अर्थ पंधरा जूनला Aaditya Thackeray हॉस्पिटलमध्ये होते हे ते सत्य सांगतायत, पण मृत्यूच्या दिवशी खून झालेत, या दोन्ही मृत्यूच्या दिवशी एकत्र आलंय त्यामुळे मी नव्हतो असं वाक्य खोटं ठरेल. कळतंय मी काय म्हणतोय ते? हा जो विरोधाभास आहे ना, तिथे माझी खरी गोची होती आहे, समजताना, बोलताना, सगळं करताना. मी तुम्हाला एक मागची घटना सांगतो. माझ्या वयाचे असतील त्यांच्या अगदी कुमारावस्थेमध्ये ती घटना घडलेली होती. माझ्यापेक्षा सिनियर असतील त्यांच्या तारुण्यात ही घटना घडलेली होती. मी बारावीला असेल फार फार तर. अभिनेत्री दिव्या भारतीचा मृत्यू झाला होता. अभिनेत्री दिव्या भारती पाचव्या मजल्यावरून पडली होती. तिचाही मृत्यू संशयास्पदच आहे. पडली की पाडली, ढकलली की पडली, हा सगळा वादग्रस्त विषय आहे. पाचव्या मजल्यावरून पडलेल्या दिव्या भारतीच्या शरीरावर जखमा आहेत, हाडं तुटली, डोक्यातून रक्त निघतंय आणि त्यापेक्षा अधिक उंचीच्या मजल्यावरून पडलेल्या दिशाला कुठे मार लागत नाही, काही होत नाही, डोक्यातून रक्त निघत नाही. हा हा विरोधाभास कसा काय असा प्रश्न वकिलांना पडतोय, सामान्य माणसांना पडतोय, तो मलाही पडतोय. बरं, एक गोष्ट वारंवार सांगितली जाते, आत्ता का जाग आली, आत्ता का जाग आली, आत्ताच का जाग आली, पाच वर्ष झालीत या मृत्यूला, पाच वर्षानंतर का चौकशी करावी वाटली? सगळ्यात पहिल्यांदा अगदी क्लिअर करतो, आठ जून दोन हजार वीस या दिवशी मृत्यू झाला. महाराष्ट्रातलं सरकार कधी बदललं? चोवीसच्या आधी अडीच वर्ष, म्हणजे तीस जून साधारणतः दोन हजार एकवीस तो कालावधी असावा. एकवीस सुद्धा नाही, बावीस, तीस जून दोन हजार बावीस. पुढे चोवीसला निवडणुका झाल्या. म्हणजे एक पुढचं वर्ष दीड वर्ष हे उद्धव ठाकरेंचं मुख्यमंत्री असल्याचं सरकार होतं, बरोबर आहे. त्यामुळं त्याची चौकशी होईल का, कशी होईल हे सगळ्यांना चांगलं ठाऊक आहे. सरकार बदललं, एस आय टी स्थापन झाली. या एस आय टीचा अहवाल आलेला नाही ही वास्तविकता असली तरीही माहिती म्हणून सांगतो, अकरा डिसेंबर दोन हजार तेवीस ला, तारीख नीट लक्षात ठेवा, अकरा डिसेंबर दोन हजार तेवीस ला एस आय टी दिशाच्या वडिलाच्या घरी गेलेली होती आणि तिथे वडिलांनी एस आय टी समोर जबाब असा दिलाय की ही केस रिओपन करा, सत्य बाहेर काढा. म्हणजे तेवीस ला सुद्धा दिशाच्या वडिलांनी ही केस रिओपन करण्यासंबंधीची विनंती एस आय टी कडे केलेली होती. कदाचित अहवालात ते समोर येईल. म्हणजे पहिली सत्तेच्या काळातली ही केस थांबली, थंड बस्त्यात पडली. मी दाबली या शब्द वापरत नाही. पुढे विनंती झाली आणि एस आय टीचा अहवाल अजून यायचा आहे. एस आय टीचा अहवाल आलेला नाही, केस रिओपन झाली नाही, याची वाट बघितली गेली चोवीस पूर्ण आणि पंचवीसच्या मार्च पर्यंत. या काळात त्यांच्यावर दबाव टाकला गेला. हे मी म्हणत नाहीये, ते शपथपत्रात म्हणतायत, किशोरी पेडणेकरांचं नाव घेतायत ते. आणि त्यानंतर त्यांनी कोर्टात रीट दाखल केलंय की ही केस ओपन करण्यात यावी. येते लक्षात काही गडबड येते? म्हणून सांगतो की किती खोटारडेपणा असावा, किती विचित्र अवस्था असावी. बरं, आता अजून एक मुद्दा. अं, विधान परिषदेमध्ये अनिल परबांनी एक भाषण केलं आणि त्या भाषणात अगदी त्यांनी सरकारची खरडपट्टी काढली. मला त्या भाषणावर काही म्हणायचं नाहीये, विधान परिषदेतल्या भाषणावर माझा आक्षेप नाही, फक्त काही करेक्शन्स मला करायची आहेत. जरा ती भाषणातील वाक्य तुम्ही ऐका.
ठाकरेंची केस ही कोर्टात किती दिवस चालू आहे? ही गेले पाच वर्ष चालू आहे. याच्यामध्ये सीबीआयची चौकशी झाली, याच्यामध्ये सीआयडीची चौकशी झाली, परत परत ह्याची एसआयटी चौकशी झाली. एसआयटीच्या चौकशीचा रिपोर्ट टेबल कुठे गेला? का नाही टेबल केला दीड वर्ष? ज्या एसआयटीचे अधिकारी आहेत त्यांच्यावरती कारवाई करा की त्यांनी दीड वर्षामध्ये टेबल केला नाही रिपोर्ट म्हणून.
ऐकलीत? एस आय टीचा अहवाल का सबमिट केला नाही, सीबीआयनं क्लीन चिट दिली आहे असं ते बोलतायत.
सीबीआयने क्लीन चिट दिल्याचा मुद्दा आदित्य ठाकरेंनी कोर्टामध्ये याचिका करून सांगितला होता. आदित्य ठाकरेच्या सीबीआयच्या क्लीन चिटच्या मुद्द्यावर त्यांच्यावरती वकिलांच्याकडून झालेली एक केस आहे, गुन्हा दाखल करण्यात यावा म्हणून, खोटी माहिती दिली म्हणून. सीबीआयने या विषयामध्ये आपला स्पष्टीकरण दिलेलं आहे, ते मी तुम्हाला दाखवतोय बातमीच्या स्वरूपात, प्रेसला बातमी आलेली आहे. याचा अर्थ काय होतो मित्र, सीबीआयने क्लीन चिट दिलेली नाही. कारण काय आहे सीबीआयने क्लीन चिट न देण्याचं? म्हणजे सीबीआय इन्क्वायरी केली मग क्लीन चिट दिली असं आहे का? नाही. याचं कारण असं आहे की हा तपास सीबीआय कडे दिलेलाच नव्हता. अभिनेता सुशांत सिंगच्या मृत्यूची चौकशी सीबीआय करत होतं, पण दिशाच्या मृत्यू प्रकरणाची चौकशी सीबीआयने केलेली नाही. येते तुमच्या लक्षात आता किती विसंगती आहे. आदित्य ठाकरे तारखांचा घोळ करून सांगतात की मी हॉस्पिटलला होतो, आजोबाचा मृत्यू झालेला होता. आदित्य ठाकरे कोर्टात अफिडेव्हिट देतात की सीबीआयने मला क्लीन चिट दिलेली आहे, अशी कोणतीही क्लीन चिट नाही, इवन तपास नाही. सीबीआयच्या क्लीन चिटचा मुद्दा सभागृहात बोलला जातो जिथे तपास झालेलाच नसतो. उशीर का लागलाय तर एस आय टीच्या तपासामध्ये स्पष्टपणे तिच्या वडिलांनी या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. मग आता काय उरलं? आता काय उरलं वेगळं बघण्याचं? जेव्हा अशी संभ्रमित अवस्था येते तेव्हा लोकांच्या मनात सुद्धा जे प्रश्न पडतात त्या प्रश्नाची उत्तरं मिळायलाच हवीत. दोषी निर्दोष हे सिद्ध करण्यासाठी कोर्ट आहे. आम्ही इथे शिक्षा फरमावत नाही आहोत, आम्ही इथे दोषी धरत नाही आहोत. फक्त जो विपर्यास केला गेलेला आहे असलेल्या माहितीचा तो मला तुम्हाला सांगायचा आहे. नमस्कार.